श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम
नमस्कार. आज दिनांक 27 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. समाधान हा वृत्तीचा गुण आहे, देहाचा नव्हे. नमस्कार. आज दिनांक 27 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. समाधान हा वृत्तीचा गुण आहे, देहाचा नव्हे. सर्व ठिकाणी राम भरलेला जो पाहिल त्याला समाधान मिळेल. ज्या घरात समाधान तेथे भगवंताचे राहणे जाण. जे घडते ते भगवंताच्या इच्छेने घडते अशा खऱ्या भावनेने एक वर्षभर जो राहील त्याला समाधान हे काय ते खात्रीने कळेल. समाधान हा वृत्तीचा गुण आहे, देहाचा नव्हे. प्रपंचाबद्दल काहीही न सांगणारा आणि अत्यंत समाधान असणारा मनुष्य भेटावा असे वाटते. त्याच्या मागे सारे जग लागेल. जगामध्ये आपल्याला समाधान कोणी देत नाही. समाधानाला निष्ठेची अत्यंत जरुरी आहे. पांडवांना वनवासात जे समाधान होते ते राज्यपदावर असणाऱ्या कौरवांना नव्हते. म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये सुखी राहावे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. हेच संतश्रेष्ठ तुकाराम बुवांचेही सांगणे आहे. भगवंताची देणगी सर्व बाजूंनी गोड असली पाहिजे. पैसा ही भगवंताची देणगी नव्हे, त्याने तळमळ आणि अतृप्ती होते. खरोखर समाधान हीच भगवंताची देणगी आहे. मनुष्याला किती असले म्हणजे पुरे होईल हे ठरलेले नाही. आहे त्या परिस्थितीत आपण समाधान मानले की जे आहे ते पुरेलच. ज्याचे मन समाधानात आहे त्याचे शरीर कसेही असले तरी चालेल. समाधानालाच खरे महत्त्व आहे. घेण्यापेक्षा देण्यामध्येच फार समाधान आहे. शिवाय घेण्याला काही अंतच नाही. कितीही मिळाले तरी आपली मागण्याची बुद्धी कायम राहते. पण आपले सर्व काही दिले की देण्याला अंत आला, म्हणून त्यामध्ये समाधान आहे. आपण उपाधीने झाकले गेलो आहोत. एक एक उपाधी टाकीत गेले तर आपले खरे स्वरूप प्रगट होईल. तिथे खरे समाधान होते.
राम करता आहे ही भावना होणे हे वासनेचे मरण होय. मनुष्य काहीतरी हेतू ठेवून कर्म करतो, पण प्रत्येक ठिकाणी भगवंताच्या इच्छेने काय व्हायचे आहे ते होऊ दे असे अनुसंधान असेल तर फलाविषयी सुखदुःख राहणार नाही. आपल्याला सगळे कळते, पण आयत्या वेळेला आपण विसरतो. आलेली उर्मी आपण सहन करावी. दिवा बरोबर नेला की अंधार नाहीसा होतो, तसे अनुसंधानाचा दिवा बरोबर न्यावा म्हणजे आपण आपल्या उर्मींना आवरू शकू. प्रत्येकाचा रोग निराळा असला तरी औषध एकच आहे, ते म्हणजे भगवंताचे अनुसंधान. हे औषध जरी चांगल्या डॉक्टरकडून घेतले तरी रोग्याला पथ्ये सांभाळावीच लागतात. शास्त्राने, सद्धर्माने आणि अभ्यासाने वागून अनुसंधानात राहणे जरूर आहे. अनुसंधानाने जे साधेल ते शतकोटी साधनांनी साधणार नाही, असे अखंड नामानुसंधान म्हणजेच खरी भक्ती. इतर साधनांनी जे साधायचे ते नुसत्या अनुसंधानाने साधते, हाच या युगाचा महिमा आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
इथे महाराज आपल्याला खऱ्या समाधानाविषयी सांगतायत. महाराज म्हणतात की समाधान हा मुळात वृत्तीचा गुण आहे, शरीराचा नाही. आणि असं समाधान कोणाला लाभतं? ज्याला चराचरात फक्त भगवंत दिसतो त्यालाच. आणि यासाठी आपलं कर्तेपण पूर्णपणे जाणं आवश्यक आहे. जे काही घडतं आहे ते केवळ भगवंताच्या इच्छेनेच घडतं आहे हे जेव्हा आपल्या वृत्तीत उतरतं ना, त्यावेळी आपली वृत्ती स्थिर होते आणि आपल्याला खरा समाधान लाभतं. पण आपण या प्रपंचातल्या विषयात अडकून पडतो, सारं कर्तेपण आपणच स्वतःकडे घेतो आणि मग आपल्याला सुखदुःखांना सामोरं जावं लागतं. पण एकदा जे काही घडतं आहे ते पूर्णपणे रामाच्या इच्छेने घडतं आहे असं आपण एकदा स्वीकारलं की मग फलिताची अपेक्षा राहत नाही आणि जिथे फलाची अपेक्षा नाही तिथे अर्थातच सुखदुःखही उरत नाहीत आणि मग आपल्याला खरा आनंद आणि समाधान यांची प्राप्ती होते. आणि यासाठी महाराज सांगतात की सतत नाम घेत राहणं आणि त्याद्वारे अनुसंधानात राहणं आपल्या भगवंताशी हेच आवश्यक आहे. महाराज म्हणतात की कौरवांना जे राज्यपदावर बसूनही लाभलं नाही ते समाधान पांडवांना वनवासात राहूनही साधलं, कारण त्यांच्यासोबत त्यांचा परमेश्वर सातत्याने राहिला. समाधान ही खरंच भगवंताची फार मोठी कृपा आहे आणि ती लाभण्यासाठी सातत्याने त्याच्या अनुसंधानात राहणं हेच आवश्यक आहे. आपल्या प्रपंचातले विषय, वासना हा सारा काही अंधकार आहे, पण या प्रपंचरूपी अंधकारातून पार होण्यासाठी आपल्याला नामाचा दिवा, अनुसंधानाचा दिवा सतत आपल्यासोबत ठेवणं आवश्यक आहे. आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यातला अंधकार दूर होऊन आपल्याला खऱ्या आनंदाची, सुखाची आणि समाधानाची प्राप्ती होऊ शकते.
आणि म्हणूनच आपण आपल्या गुरुचरणी ही प्रार्थना करूया की हे अनुसंधान आपल्याला नामाने साधता येवो आणि आपल्या आयुष्यात आपल्याला भगवंताचं समाधान लाभो आणि आपलं साऱ्यांचं जीवन उजळून जावो. बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि सर्वत्र आनंदाला उधाण आलेलं आहे. तुम्हाला सर्वांनाच या गणेशोत्सवाच्या आनंदी आणि गुरुमय शुभेच्छा. बाप्पांच्या कृपाआशीर्वादाने सारं काही शुभमंगल हो, हीच त्यांच्या चरणी आणि गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.